नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या चॅनलवर फक्त मी इंग्लिश स्पीकिंगच्या रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. आज सेशनमध्ये आपल्याला एका चार्टचा अभ्यास करायचा आहे, जेणेकरून तुमचं इंग्रजी बोलणं आणि लिहिणं हे कमीत कमी चाळीस ते पन्नास टक्के तुमचं क्लिअर होणार, ही शंभर टक्के गॅरंटी आहे. बघा, ह्याच्यामध्ये आपण दोन्ही पद्धतीने अभ्यास करणार आहोत. जसं की पहा, इथं आहे तुमचं काय सिम्पल. ओके, इथं काय दिलं प्रेझेंट, पास्ट, फ्युचर. आता हा चार्ट बघा तुम्ही, प्रेझेंट टेन्स मध्ये काय होईल, I send. ह्याचा अर्थ काय होतो, मी पाठवतो. काय, I send म्हणजे मी पाठवतो. तसंच I am sent म्हणजे मला पाठवलं जातं. बघा, मी पाठवतो आणि मला पाठवलं जातं. क्लिअर. ह्याच्यानंतर काय आहे तुमचं कंटिन्युअस. काय कंटिन्युअस. बघा, I am sending, I am sending म्हणजेच मी पाठवत. काय, I am sending म्हणजे काय, मी पाठवत आहे. आता ह्याचं जर आपण पॅसिवाइज केलं, I am being sent म्हणजे मला पाठवलं जात आहे आणि मला पाठवण्यात येत आहे. बघा, तुम्ही दोन प्रकारे पॅसिवाइज मध्ये अर्थ लावू शकता, पण ऍक्टिव्ह मध्ये एकच अर्थ, मी पाठवत आहे आणि मला पाठवलं जात आहे किंवा मला पाठवण्यात येत आहे. तसंच हे सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये ह्याचं I am sent म्हणजे मला पाठवलं जातं, मला पाठवण्यात येतं असं पण होईल. ओके, त्याच्यानंतर आहे तुमचं काय परफेक्ट प्रेझेंट टेन्स. काय परफेक्ट प्रेझेंट टेन्स. आता ह्याची वाक्यरचना पहा, I have sent म्हणजे मी पाठवलं आहे. I have sent म्हणजे मी पाठवलं आहे. याचीच आता दुसरी वाक्यरचना पॅसिव्ह मध्ये, I have been sent म्हणजेच मला पाठवलं गेलं आहे किंवा मला पाठवण्यात येत आहे. क्लिअर. बघा किती वाक्यरचना झाल्या, एक दोन तीन चार पाच सहा एका ह्याच्यातच. त्याच्यानंतर आहे continuous perfect present tense. Okay, म्हणजेच शेवटचा. आता ह्याचं पॅसिवाइज बनत नाही, फक्त ऍक्टिवाइज बनतं. म्हणजेच I have been sending. काय I have been sending म्हणजे मी पाठवत आलो आहे. हे झालं क्लिअर तुमचं. आता ह्याच्यानंतर आहे तुमचं काय? सिंपल पास्ट टेन्स, वर्बचा सेकंड फॉर्म I Saint म्हणजे मी पाठवलं. काय? I Saint, मी पाठवलं. ह्याच passive voice I was sent म्हणजे मला पाठवलं गेलं किंवा मला पाठवण्यात आलं. दोन प्रकारे. इथं आय आपण इथं सब्जेक्ट म्हणून नाही वापरलेलं, आपण इथं प्रत्येक ठिकाणी ऑब्जेक्ट म्हणून वापरलाय पॅसिव्ह व्हॉइस मध्ये. त्याच्यानंतरच पहा continuous past tense, I was sending म्हणजे मी पाठवत होतो. काय? I was sending, मी पाठवत होतो. आता याचं passive I was being sent म्हणजे मला पाठव मला पाठवलं जात होतं किंवा मला पाठवण्यात येत होतं. म्हणजे तुमची क्रिया काय भूतकाळात चालू आहे. ओके, त्याच्यानंतर आहे परफेक्ट. परफेक्ट पहा, I had sent म्हणजे मी पाठवलं होतं. काय? मी पाठवलं होतं. I had been sent म्हणजे मला पाठवलं गेलं होतं किंवा मला पाठवण्यात आलं होतं. क्लिअर? याचं पण फक्त तुम्हाला ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये बनेल, पॅसिव्ह व्हॉइस मध्ये नाही बनणार, हे लक्षात घ्या. I had been sending, मी पाठवत आलो होतो. पॅसिव्ह व्हॉइस ह्याचं नाही बनणार. क्लिअर? त्याच्यानंतर या future tense, I will send म्हणजे मी पाठवणार. काय? I will send, मी पाठवणार. ह्याच passive voice I will be sent म्हणजे मला पाठवलं जाईल किंवा मला पाठवण्यात येईल. क्लिअर? आता कंटिन्युअस मध्ये पहा, I will be sending म्हणजे मी पाठवत असेल. काय? मी पाठवत असेल. ह्याचं पॅसिव्ह व्हॉइस बनत नाही. कंटिन्युअस फ्युचर टेन्सचं पॅसिव्ह व्हॉइस कधीच बनत नाही. त्याच्यानंतर पहा Perfect future tense, I will have sent म्हणजे मी पाठवलं असेल. काय? I will have sent, मी पाठवलं असेल. ह्याचं passive voice I will have been sent. I will have been sent म्हणजे मला पाठवलं गेलं असेल किंवा मला पाठवण्यात आलं असेल. क्लिअर? आता त्याच्यानंतरचं पहा शेवटचं याचा, I will been sending म्हणजे मी पाठवत आलो असेल. आलं लक्षात? आणि ह्याचं पण पॅसिवाइज बनत नाही. बघा आता तुम्हाला यातली एक सोपी गोष्ट सांगतो. प्रेझेंट सिंपल असेल I send, continuous I am sending, perfect असेल I have send, continuous perfect असेल तर I have been sending. Clear? याच्यामध्ये एक दोन तीन चार पॅसिवाइज बनत नाही, हे लक्षात ठेवा. यांचा तुम्हाला मराठीत अर्थ आणि इंग्लिशमध्ये पण अर्थ दिलाय. हा चार्ट लिहून घ्या, वाटलं तर मराठीत त्याचे अर्थ लिहा आणि हा तुमच्या जिथं तुमचं जाणं येणं जाणं असतं घरामध्ये तिथं तुम्ही हा चार्ट बनवून फिक्स करा. दररोज त्याला येता जाता वाचा. जोपर्यंत तुमचं हे क्लिअर होत नाही तोपर्यंत तुम्हाला बोलता येणारच नाही. म्हणून म्हणले शंभर टक्के गॅरंटी, हा चार्ट पाठच करा. ह्याच्यात काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.